नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी झणझणीत अशी चिकनची थाळी बनवणार आहोत, म्हणजे चिकनचा रस्सा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा इकडे मी चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 वेळेस धुवून घ्यायचं आहे, अगदी स्वच्छ असं करून घ्यायचं आहे. चिकन धुवून झाल्यानंतर त्यावरती टाकायचं आहे आपल्याला मीठ, त्याचबरोबर हळद टाकायची आहे आणि हे व्यवस्थित हळद मीठ या चिकनला लावून घ्यायचं आणि 10 मिनटं आपल्याला असंच हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर पहा हे मॅरिनेट होते तोवरती इकडे आपण गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. कुकर गरम झाला की त्यामध्ये टाकूया तेल. तेल तापलं की त्यामध्ये बारीक चिरलेला मीडियम आकाराचा कांदा टाकूया. आता हा कांदा आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत या तेलामध्ये परतवून घ्यायचा. कांदा बघा छान लालसर असा झाला. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं म्हणजे हळद मीठ लावून घेतलेलं चिकन घालायचं आणि अगदी व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव असं मिक्स करून झालं की आता आपल्याला ना यावरती ताट झाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि या ताटावरती ना आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे चिकन शिजण्याकरता तुम्हाला जितका रस्सा हवा असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आता बघा हे पाणी ना छान गरम झालं म्हणजे याला एक वाफ आली की हे गरम पाणी आपल्याला या चिकनमध्ये टाकायचं आहे. तर बघू शकता आतमध्ये चिकनला देखील छान असं अंगचं पाणी सुटलेलं आहे, छान असं चिकन वाफळलेलं आहे. यामध्ये आपण हे गरम झालेलं पाणी टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि हे चिकन शिजवून घ्यायचं. शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेऊया. तर बघा इकडे मी घेतलेलं आहे किसलेलं खोबरं, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण. तर हे खोबरं सॉरी खिसलेलं नव्हतं, तर जे आपलं रेडीमेड क्रश असं खिसलेलं खोबरं मिळतं ना ते वापरलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. तर पहा याचं मी वाटण बनवून घेतलेलं आहे, अजिबात यामध्ये पाण्याचा वापर नाही केला. तर इकडे माझ्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. याचं आपण झाकण काढून घेऊया आणि बघूया चिकन शिजलं आहे का. तर बघा याचा पीस थोडासा असा दाबून बघायचा, म्हणजे बघा तो लगेच सुटला, अगदी मऊसूत असं छान चिकन शिजलेलं आहे. तर तुमच्या घरात लहान बाळ असेल ना तर त्याच्यासाठी असं सूप बाजूला काढून ठेवायचं. आणि अजून थोडंसं मी चिकन काढलं त्याचं मी सुक्कं बनवणार आहे. आता बघा इकडे मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि छान असं हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचं. तर बघा वाटण मस्त असं परतवून झालेलं आहे. आता ना आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत.
तर यामध्ये आपण टाकूयात लाल तिखट, म्हणजे आपली तरी पावडर असते ना ती, त्याचबरोबर काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला. त्यानंतर यामध्ये मी सर्वात महत्त्वाची गोष्ट घालणार आहे तो म्हणजे सुहानाचा हा मटण मसाला. तुम्ही चिकन मसाला, मटण मसाला कोणताही वापरू शकता. हे सुहानाचे मिक्स मसाले आहेत ना खूप सुंदर लागतात चवीला, अगदी मस्त अशी भाजी तयार होते. यामध्ये तुम्हाला जास्त वाटण घाटण घालायचं अजिबातच गरज पडत नाही. थोडं जरी वाटण वापरलं आणि हा मसाला घातला ना भाजी अगदी अप्रतिम अशा चवीची होते. त्यामुळेच मी यामध्ये मोजकं साहित्य घातलेलं आहे. तर पहा, सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये शिजवलेलं चिकन घालायचं आहे. सर्व चिकन बघा मी यामध्ये घातलेलं आहे. आता याला मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं आपण हे छान असं उकळवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. त्यामुळे मसाल्याचा फ्लेवर आहे ना तो मस्त असा या रश्श्यामध्ये उतरतो. तर बघा याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण अगदी मीडियम गॅसवरती हे चिकन 3 ते 4 मिनिटे असंच उकळवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर बघा भाजी तुम्हाला दिसते जराशी थोडीशी आटवलेली आहे. यामुळे काय होतं ना भाजीला खूप छान स्वाद येतो. बघू शकता मस्त असं आपला झणझणीत गावरान पद्धतीचं चिकन तयार झालेलं आहे. हे चिकन तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता. अगदी मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. चला ताट वाढून घेऊया. सर्वप्रथम बघा इथे कांदा घेतला, लिंबू घेतला, त्यानंतर चिकनची भाजी घेतलेली आहे, रस्सा भाजी. त्यानंतर मी इकडे थोडं सुक्कं बनवलं होतं, थोडंसं हे अळणी सूप काढून ठेवलं होतं. त्यानंतर थोडासा भात आणि चपाती, भाकरी देखील तुम्ही बनवू शकता. मस्त अशी आपली ही चिकनची थाळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.